ऐसे कुछ अभिनव कार्य हैं जिन पर निश्चित तौर पर भारतीय रेल एक मिशन बना।
संभाषणामध्ये त्यांचा जो प्रोडक्ट आहे Maharashtra मध्ये कशा. धन्यवाद. अतिशय सुंदर असं आपण आम्हाला मार्गदर्शन केलं. यानंतर आणि जसं सांगितलं तर
रेल्वेच्या अधिकाऱ्याला माहिती द्यायला लावायची, काय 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 तयारी, काय काय वेळ नाही.
सर्वांची तेवढीच महत्त्वपूर्ण भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे आणि भारत सरकारचं कार्य कोणत्या भावनेतून आणि आपल्या देशाची अर्थव्यवस्था कशा पद्धतीने जगामध्ये तिसऱ्या नंबरची होईल त्या दृष्टीनं कशा मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांचा घटक म्हणून आपले साहेब सुद्धा मंत्रिमंडळात आहेत, त्यांनी अमूल्य असं सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे. आपल्या सर्वांच्या मदतीशिवाय.
भटजी, तालुका खुलताबाद, जिल्हा राणी लक्ष्मीबाई महिला स्वयंसहायता.
Straddle carrier, bridge launching gantry, girder transporter और लॉन्चिंग गैंट्री जा रहा है. 1100 टन क्षमता की ये मशीन गर्डर ट्रांसपोर्टर से गर्डर को उठाती है और कहते हैं. इस तरह 40 मीटर का पुल महज 16 घंटे में बनकर तैयार हो जाता है. यानी पुलों का निर्माण तेजी से आगे बढ़ रहा है. इस मार्ग पर आने का काम तेज गति से चल रहा है. 24 पुलों में से
राणी लक्ष्मीबाई महिला स्वयंसहायता समूह भटजी. आम्ही चिक्की व्यवसाय करतो. आमची चिक्की पूर्ण Maharashtra त फेमस आहे. मुंबई, नागपूर, पुणे इथे पार्सल होते आणि आम्ही आता इथं रेल्वे स्टेशनवर आम्हाला स्टॉल देण्यात आलेला आहे एक स्थानिक एक उत्पादक म्हणून. आम्ही इथं शेंगदाणा चिक्की और लोणचं, दाळबट्टी आटा, चटणी हे बनवतो आणि इथं ठेवण्यात आलेलं आहे. आम्हाला इथं बोलण्याची संधी दिली त्या म्हणून धन्यवाद सर.
Thank you.
Bharat देशाचे यशस्वी प्रधानमंत्री आज संपूर्ण देशभरामध्ये वन स्टेशन वन प्रॉडक्टचं उद्घाटन करणार आहेत. छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशनवरती आज हा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या माध्यमातून या ठिकाणी संभाजीनगर जिल्ह्यातील वेगवेगळे जे प्रॉडक्ट आहेत त्याची विक्री करण्यासाठी एक स्टोअर उघडलेला आहे. त्याचं उद्घाटन ऑनलाईन, सगळं देशातील उद्घाटन ऑनलाईन माननीय प्रधानमंत्री करणार आहेत. यामध्ये जे काय उत्पादन संभाजीनगर जिल्ह्यामध्ये होतं, चांगल्या तऱ्हेनं होतं, सेल्फ हेल्प ग्रुप माध्यमातून किंवा महिलांच्या माध्यमातून, शेतकऱ्यांच्या माध्यमातून ते प्रॉडक्ट इथं स्टेशनवर आणलं जाईल आणि ते सर्वांना विकलं जाईल. आज या प्रॉडक्टसाठी संभाजीनगर रेल्वे स्टेशनला चिक्की ह्या प्रॉडक्टला महत्त्व दिलं आहे आणि चिक्कीचं प्रोडक्शन सर्व प्रवासी रेल्वे प्रवासासाठी दिलं जाणार आहे. याचबरोबर आज ड्रायपोर्टचं उद्घाटन माननीय प्रधानमंत्री ऑनलाईन दिल्लीवरून करतील आणि लातूरचा जो रेल्वे कोच बनवण्याचा जो कारखाना आहे त्याचंसुद्धा उद्घाटन माननीय प्रधानमंत्री करणार आहेत. एकंदरीत विकसित भारत संकल्प जो माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वात झालेला आहे त्यासाठी सर्वांनी काम करण्याची गरज आहे आणि 2047 पर्यंत भारत हा विकसित राष्ट्र झाला पाहिजे म्हणून आपण सर्वांनी काम करावं एवढीच विनंती करतो. धन्यवाद. सर्वांना मी या कार्यक्रमामुळे जे जे उपस्थित आहेत त्यांचं सुद्धा अभिनंदन. वाढावं, लोकांना रोजगार मिळावा, आपला माल जो प्रॉडक्ट होतं, आपलं जे प्रॉडक्ट आहे ते प्रॉडक्ट चांगलं जनतेपर्यंत जावं म्हणून हा प्रयत्न आहे. रेल्वेचं जर तुम्हाला सांगितलं, तुम्ही होत्या का नाही माझं भाषण ऐकायला?
होतो.
इन्फ्रास्ट्रक्चर जर पाहिलं तर रेल्वेमध्ये यावेळेस आम्ही अगोदर काँग्रेसच्या काळामध्ये फक्त 1100 कोटी मिळत होते मराठवाड्याला, आता 15,000 कोटी रुपये दिलेले, 15,000 कोटी. आणि बजेटमध्ये जर पाहिलं तर देशाचं बजेट आता 47,50,000 कोटीच्या आसपास झालेलं आहे. 3 पटीनं या 10 वर्षामध्ये भारत सरकारचा रेव्हेन्यू वाढलेला आहे. तर एकंदरीत भारत देशाला एक विकसित राष्ट्र बनवण्यासाठी जे इन्फ्रास्ट्रक्चर लागतं, रेल्वे असतील, नॅशनल हायवे असेल, एअर कनेक्टिव्हिटी असेल, त्या सर्व माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात तयार होत आहे.
डबलिंगचं काय?
हां, डबलिंगचं टेंडर निघालेलं आहे.
डबलिंग.
डबलिंगचं टेंडर निघालेलं आहे, ते 1000 कोटीच्या आसपास आहे. मनमाड टू संभाजीनगर या पहिल्याच टप्प्यामध्ये होणार. इलेक्ट्रिफिकेशन पूर्ण झालेलं आहे नांदेडपर्यंत.
नांदेडपर्यंत कंप्लीट.
हां, म्हणजे सर्वच आता या भागाला सर्व इलेक्ट्रिफिकेशन देशभरातच चालू आहे, पण आपल्या भागाला त्यासाठी पैसे नाही. आणि त्याहीपेक्षा एक मोठी बातमी लिहा,
कधीपर्यंत सुरू होईल डबलिंगचं काम? काय सांगितलं त्यांनी?
1-2 महिन्यात चालू आहे. टेंडर निघाले, त्याचं फायनल करायला 2 महिने लागतील. महत्त्वाची बातमी आहे, आम्ही नेहमीच सातत्यानं संभाजीनगर टू पुणे रेल्वे व्हावी. आता मनमाडून जावं लागतं आपल्याला साधारण 150 किलोमीटर, तर त्याचं आम्हाला पत्र आलेलं आहे, मी तुम्हाला व्हॉट्सअप करतो की 2 कोटी 70 लाख रुपये आता संभाजीनगर टू नगर अहमदनगर हा पहिला टप्पा, त्याचं पत्र आम्हाला आलेलं आहे अश्विनी वैष्णवचं. आणि यशला पडलं.
कशासाठी 2.70 कशासाठी मिळाले?